प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
Hi everyone. Are you also someone who finds budget confusing because of many numbers and technical terms? So here I, Shireen Azmat Ali Khan, and my near and dear classmates from M A second year Economics of Yashwant Mahavidyalaya Nanded are trying to explain the Union Budget twenty twenty-six to twenty-seven in simple and easy way. In simple words, a budget answers two important questions. Where does the government get its money from and where does it spend that money? Let's answer the first question. That is the source of government income. Government gets revenue from tax like income tax, corporate tax, G S T, and also when these sources are not enough, the government relies on borrowing. To twenty-seven, the gross tax revenue is estimated of about rupees forty-four point zero four lakh crores, representing an eight percent growth over pre- previous year's revised estimate. Looking to the other question, that is, where does it spends? The largest share, about twenty-two percent, goes to states. Around twenty percent is spent on interest payments on past loans, and defense accounts about eleven percent. The remaining amount is used for development schemes, subsidies, pensions, and welfare programs. As per estimated in Union Budget twenty twenty-six to twenty-seven is about fifty-three point seven lakh crore rupees. On the basis of revenue and expenditure, the fiscal position of the nation can be said as in fiscal deficit of four point three percent of G D P. This was the overall overview of the Union Budget twenty twenty-six to twenty-seven. Now, the students of Economic Forum will explain the budget in detail, sector by sector, highlighting the key allocations, major policies and initiatives taken by government for the year twenty twenty-six to twenty-seven. Along with this, they will also share their perspectives and analysis of these initiatives. Let us begin with agriculture sector presented by Prerna Budhewar of M A second year Economics.
भारत देश हा आपला एक कृषीप्रधान देश आहे. भारतीय अर्थव्यवस्था आहे कृषीवर आधारित आहे. यामुळे या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये कृषीवर आधारित कोणकोणत्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत त्या आपण थोडक्यामध्ये पाहू. या वर्षीच्या बजेटमध्ये कृषी क्षेत्रासाठी सुमारे एक पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी निधी ठेवण्यात आलेला आहे. तो मागील वर्षापैकी दोन पॉईंट एकोणीस टक्क्यांनी वाढलेला आहे. भारतामध्ये मुख्य कृषीवर आधारित कोणकोणते धोरणे राबवण्यात आलेले आहेत ते पाहूया. सर्वप्रथम भारत विस्तार ही ए आय आधारित प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या या अर्थसंकल्पात स्मार्ट आणि हाय व्हॅल्यू शेती या संकल्पनेला भर देण्यात आले आहे. कृषी क्षेत्रातील मुख्य घोषणा म्हणजे भारत विस्तार हा ए आय आधारित प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीवर आधारित समस्या जसे की हवामान, मातीचे आरोग्य, पीक योजना, बाजारभाव यासारख्या समस्येवर त्यांना मार्गदर्शन दिले जाईल. दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत अकरा कोटी शेतकऱ्यांची डिजिटल I D तयार करण्याचा उद्देश आहे, जेणेकरून सरकारी योजनांचा शेतकऱ्यांना थेट फायदा होईल. या डिजिटल शेतीसाठी दीडशे कोटी निधी प्रस्थापित करण्यात आलेला आहे. याचबरोबर पशु व दुग्ध व्यवसाय या जोड व्यवसायावर देखील भर देण्यात आले. यातील मुख्य उद्दिष्टे आपण पाहूया. पशु व दुग्ध व्यवसाय या जोड व्यवसायावर भर देण्याचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात त्याचा सोळा टक्के वाटा आहे. पशुवैद्यकीय सेवा, डेअरी इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यावर भर देण्यात आलेला आहे. कृषी आधारित संशोधनासाठी नऊ हजार नऊशे ऐंशी कोटी देण्यात आले आहे. देशभरात पाचशेहून अधिक जलाशय व सरोवर विकास योजना राबवण्यात येणार आहे. पशुपालन व दुग्ध व्यवसायाबरोबर या अर्थसंकल्पात उच्च मूल्य देणाऱ्या पिकांवर भर देण्यात आला आहे. सरकार नारळ, काजू, कोको, चंदन, बदाम, अक्रोड यासारख्या पिकांच्या उत्पादनासाठी प्रोत्साहन देणार आहे. त्याचबरोबर नारळाचा उत्तम दर्जाचे पीक देण्यासाठी देशभरामध्ये विविध नारळ संशोधन केंद्र उभारण्यात येणार आहे. यामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तीन कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. नारळाबरोबरच आपला देश काजू उत्पादनामध्येही अग्रेसर आहे, परंतु काजूची ब्रँडिंग नसल्यामुळे आपल्या काजू निर्यात होत नाही. यामुळे या अर्थसंकल्पात काजू ब्रँडिंग व निर्यात वाढ यावरही भर देण्यात आलेला आहे. उत्पादनाबरोबरच देशातील चंदन शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहन केले गेले आहे आणि त्यांच्यासोबत भागीदारी केलेली आहे. त्याचबरोबर डोंगराळ भागातील शेतकऱ्यांना बदाम व अक्रोडच्या शेतीसाठी प्रोत्साहन दिले आहे. त्याचबरोबर पी एम किसान योजनासाठी त्रेसष्ट हजार पाचशे कोटी राखीव निधी ठेवण्यात आला आहे. महिला स्वावलंबी व्हाव्या त्यासाठी त्यांच्यात उद्योजक उद्योजकता निर्माण व्हावी यासाठी शी मार्ट उभारण्यात येणार आहे. रेशीम, लोकर, ताग या तंतू उत्पादनाला चालना देण्यात येणार आहे. उपाययोजनांच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतील. पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे म्हणजेच तांत्रिक शेतीकडे वाटचाल होईल. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये देखील वाढ होईल. ग्रामीण रोजगार वाढेल, देश स्वावलंबी होईल आणि देशाची निर्यात देखील वाढेल. त्यामध्ये ज्या प्रकारे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रातही विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या हे माझी क्लासमेट शिरीन खान सांगणार आहे.
Now let's move to the industrial sector, which is the key driver of manufacturing, employment, and economic growth in India. The Union Budget twenty twenty-six to twenty-seven focuses on promoting domestic manufacturing, improving competitiveness, and making India more self-reliant in key industries. One of the major priorities of this budget is to strengthen high value and technology driven manufacturing sector. Special emphasis has been given to industries such as electronics and semiconductor manufacturing under the India Semiconductor Mission 2.0, which estimates around forty crores rupees. Biopharma and advanced chemical industries, textile and container manufacturing. These initiatives aim to reduce import dependency, increase domestic production, and create employment opportunity. To support traditional industries, the government has announced a scheme to revive around two hundred legacy industrial clusters across the country. This will help modernize existing units, improve productivity, and promote balanced regional industrial development. The budget also gives special attention to micro, small, medium enterprises, which form the backbone of industrial sector. A rupees ten thousand crore S M E Growth Fund has been introduced to provide equity support. In addition, easier credit access through the TReDS platform, credit guarantee support for invoice financing, for professional assistance to help M S M Es meet compliance requirement. These measures will improve liquidity, reduce financial stress, and help small business expand.
To further boost manufacturing, the government has announced several tax and policy reforms. These include custom duty exemptions on certain components and raw material, incentives for exporters, simplified procedures. Such measures aim to attract investment and improve ease of doing business in the manufacturing sector. Overall, the industrial initiatives in Budget twenty twenty-six to twenty-seven focus on strengthening domestic manufacturing, supporting M S M Es, promoting advanced technologies, and creating employment opportunities, thereby building a stronger and more competitive industrial base. This was all about the industrial sector. Now we move towards the service sector, which is presented by near and dear classmates Lakshmi Devgunde.
संकल्प दोन हजार सव्वीस मधील सेवा क्षेत्राबद्दल माहिती घेऊया. जगामध्ये भारताचा सेवा क्षेत्रामध्ये वाटा दहा टक्के आहे. सेवा क्षेत्राचा जीडीपीमध्ये वाटा पन्नास टक्के आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत सेवा क्षेत्राचा मोठा वाटा असून रोजगार निर्मिती आणि आर्थिक वाढ यामध्ये याची महत्त्वाची भूमिका आहे. या अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्पामध्ये सेवा क्षेत्र मजबूत करण्यासाठी आरोग्य, शिक्षण, पर्यटन, कौशल्य विकास यावर विशेष भर दिला गेला आहे. आजारावरही आयात शुल्क. आरोग्य क्षेत्रामध्ये मजबूत केअर इकॉनॉमी विकसित करण्यावर भर देण्यात आला आहे. कॅन्सरच्या सतरा अत्यावश्यक औषधीवरील बेसिक कस्टम ड्युटी हटवण्यात आलेली आहे. पंच्याण्णव हजार ते एक लाख कोटी देण्यात आलेले आहे. भारताला जागतिक आरोग्य केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी मेडिकल व्हॅल्यू टुरिझम पाच हब स्थापन करण्यात येणार आहे. नऊ हजार आठशे पंच्याऐंशी लाख कोटी शिक्षण, कौशल्य व रोजगार यावर खर्च देण्यात आला आहे. रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी Education of Employment and Enterprises या विषयावर उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. ए आय विकासावर भर देण्यात आला आहे. तसेच उद्योगांच्या गरजेनुसार कौशल्य विकास कार्यक्रम तयार करून युवकांना युवकांना रोजगारक्षम बनवण्यावर भर देण्यात आला आहे. दर्जेदार शिक्षण मिळेल, डिजिटल शिक्षणाचा फायदा मिळेल. ऑरेंज इकॉनॉमी या अर्थसंकल्पामध्ये ऑरेंज इकॉनॉमी म्हणजे सर्जनशील व डिजिटल क्षेत्रालाही प्रोत्साहन देण्यात आले आहे. यामध्ये animation, visual effects, gaming, design, content creation यासारख्या क्षेत्राचा समावेश झालेला आहे.
पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत, ज्यामुळे रोजगार, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. एकूण बजेट दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये सेवा क्षेत्राच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, कौशल्य आणि आर्थिक वाढ यामध्ये विशेषतः भर देण्यात आला आहे. आता आपण सेवा क्षेत्रातील आढावा घेतलेला आहे. त्यामध्ये माझी क्लासमेट विद्या सिद्दीकी शैक्षणिक क्षेत्रावर बोलणार आहे.
The education sector in the Union Budget twenty twenty-six to twenty-seven focus on building human capital to support long-term education growth. The government has improved access to quality education, improvement infrastructure, promoting research and innovation, and linking education with employment opportunities. In higher education infrastructure, the budget purposed the establishment of five university township near major industries. Its effect will improve academic infrastructure, provide industry exposure to students. In digital and knowledge initiative, the government will create a national digital system to record and store information about important cultural and historical places. This will improve access to knowledge resources, support digital learning, and benefit students and research across the country. In creative and design education, a new National Institute of Design will be established through a challenge-based approach. This will strengthen design education, encourage innovation, and support creative industries such as product development and design services. In skill development, the budget focus on training programs that teach useful skills needed by companies and industries. This effect will help students get the right skills for jobs, make young people more ready for work, and reduce unemployment. At the end, I just want to tell you, actually, we want to tell you,
Thank you for watching.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.